नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आता भोपाळ स्टेशनवर आहोत आणि भोपाळ स्टेशनला सकाळी दहा वाजता पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी नाश्त्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी नाश्त्याला उडीद वडा आहे, इडली आहे, समोसा आहे, पोहे आहेत. या काउंटरवर आपण नाश्ता घेऊ शकतो आणि पुरी भाजी सुद्धा आहे. आपण नाश्ता नाश्ता घेऊयात. ए इडली वडा कितने काय रे?
ए इडली का एक देना इडली.
इडली वडा कितने काय?
पचास का है, पन्नास का दोन इडली आहेत.
दोन. या ठिकाणी इडली वडा पन्नास रुपयाला आहे. इडली वडा हा नाश्त्याला आपण घेतलेला आहे या ठिकाणी. नाश्त्यासाठी इडली वडा.
छान आहे.
इडली जरा खूप आधी केलेली असली तरी सांबर गरम गरम आहे. वडा बघूयात, वडा.
चालू आहे चालू आहे चालू आहे गणेश भाऊ.
भोपाळला आपण सकाळी नाश्त्याला आलोय आणि प्लॅटफॉर्मवर इडली वडा आहे, पोहे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता या ठिकाणी. हे यांचं जे कॅन्टीन आहे इंडियन रेल्वे केटरिंग अँड फूडचं.
घे घे ना.
कचोरी आणि समोसा केवढ्याला घेतलाय?
हे वीस रुपये.
कचोरी आणि समोसा वीस रुपयाला आहे.
कहाँ से आ रही है सर ये ट्रेन? कहाँ से आ रही है?
ब्रेड ऑमलेट सुद्धा आपल्याला या ठिकाणी आहे.
अयोध्या से। स्पेशल ट्रेन है, फ्री है ट्रेन आने जाने के लिए. आई मेरी माँ भी गई थी, आज ही आई कहाँ से?
हो, हे चॅनल वाले आपल्याला तिथून ऍड करतायत.
अयोध्या, काशी, बनारस.
फोटो घ्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
आम्हाला पण घ्या बरं का जरा, आम्ही पण दिसू द्या.
जय श्रीराम. या ठिकाणी आपण आपला आता ना ए शॉर्ट घे, नाश्ता झालेला आहे. नाश्ता झाल्यानंतर या ठिकाणी चहा जो आहे हा प्लॅटफॉर्मवर आपण घेतोय आणि आता तुम्हाला पुढच्या स्टेशनवर सुद्धा कशा पद्धतीने अ, कोणत्या कोणत्या स्टेशनवर काय काय स्पेशल मिळणार आहे याची माहिती आपल्या khadad bandya चॅनलवर मिळत राहणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी khadad bandya channel जे आहे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय श्रीराम. ये चाय का कौन सा आप कौन से तरफ से, किसके तरफ से दे रहे हैं?
ये अपनी कंपनी है ओ चाय वाला.
वो चाय वाला का?
जी.
अच्छा, आप कितने लोग अभी प्लेटफॉर्म पे हैं?
अभी है हमारे ट्वेंटी फाइव लोग हैं.
ट्वेंटी फाइव सब लेडीज ही है?
जी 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 लेडीज.
हर एक प्लेटफॉर्म पे अलग अलग रहते हैं?
जी, यहाँ पे रानी कमलापति पे और इधर है भोपाल में.
अच्छा, भोपाल में है.
जी.
ये कौन सा चाय वाला है?
ये अपने ओ चाय वाला.
ओ चाय वाला यांच्याकडनं ही चहाची व्यवस्था आहे आणि प्लॅटफॉर्मवर ते जे चहा देतात त्याच्यासाठी चहा, कॉफी आणि सँडविच असे तिन्ही पदार्थ आपल्याला प्लॅटफॉर्मवर आहेत.
चाय, कॉफी, सँडविच तीन.
आणि ओ चायवाल्याचे यांनी सेल्समन ज्या म- मुली आहेत ते या ठिकाणी सगळ्या सर्व करतात आहे. जय श्रीराम. त्याचबरोबर या ठिकाणी ढोकला ढोकला आहे विकायला. ज्या स्टेशनवर आपण ढोकळा घेऊ शकतो आणि ढोकळ्याचाही आस्वाद घेऊ शकतो. या ठिकाणी या ठिकाणी कचोरी आहे आणि सांबर.
सर, बेस्ट आपको आइटम मिलेगा यहाँ पे, बेस्ट बिल्कुल.
वही ले रहा हूँ.
फ्रेश, हर चीज ताज़ा मिलेगा आपको.
क्या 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 है अपने पास?
अपने पास कचौड़ी है, भाजी बड़ा है, समोसा है, पोहा, ढोकला, पूरी सब्जी है.
कचोरी है, भाजी बड़ा है, छोले पूरी है, पोहा है, ढोकला है, इडली सांबर.
बढ़िया गरम गरम आमलेट बन रहा है देखो इस समय आपको.
Here is a bread omelette. Here is a bread omelette. Morning breakfast.
Breakfast.
Very heavy.
Jai Shriram.
Jai Shri
हाँ, ब्रेड आमलेट लीजिए आप.
Omelette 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 सुद्धा आहे या ठिकाणी, ब्रेड ऑमलेट.
हाँ, बढ़िया फ्रेश मिलेगा आपको सर. बनाने वाला अपना साहब जी है हमारे.
नका घेऊ काय नाही तर.
पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे? आणि या ठिकाणी आता सगळे सकाळी सकाळी चहाची मजा घेत आहेत. जय श्रीराम.
नाश्ता आणि चहाचा आस्वाद आम्ही आता घेत आहोत या भोपाळ जंक्शनवर. भोपाळ रेल्वे स्टेशनवर आलेली आहे गाडी. सकाळी साधारणतः दहा सव्वा दहा झालेले आहेत आणि आता चहा आणि नाश्त्याचा आस्वाद या ठिकाणी घेतला जात आहे.